तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील बोरगड परिसरात. या ठिकाणी असलेल्या न्यू ग्रेस अकॅडमीच्या समोरच्या बाजूला आहे आपला आजचा हा 4 BHK resale bungalow, जो की आहे 1550 स्क्वेअर फीटचा 153 वाराच्या प्लॉटमध्ये हा कन्स्ट्रक्ट केलेला आहे. सेमी फर्निश रो बंगलो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि चांगली साईज आणि बरीचशी जागा मिळते, ज्यामुळे तुम्ही इथे गार्डनिंग देखील करू शकता. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब न केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. 2013 सालचं हे बांधकाम आहे. जसं बोललो, 1550 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया आपल्याला या ठिकाणी मिळतोय. या ठिकाणी आपल्याला डबल गेट बघायला मिळतो. हे आपल्या दरवाजासमोर एक गेट आहे आणि त्यासोबतच साईडला देखील आपल्याला एक गेट बघायला मिळतं. हे गेट तुम्ही शक्यतो पार्किंगसाठी यूज करू शकता, कारण की चांगली मोठी पार्किंग, चांगली मोठी जागा तुम्हाला या ठिकाणी मिळते. म्हणजे जशी साईडला जागा आहे तशीच आपल्याला फ्रंटला देखील चांगली मोठी जागा इथे बघायला मिळणार आहे. त्यासोबतच पाठीमागच्या बाजूला इथे आपल्याला झुला देखील बांधून दिलेला आहे. अशी तुमची स्पेशियस पार्किंग आहे, ज्यामध्ये पाठीमागच्या बाजूला आपल्याला इथे बोर देखील खणून दिलेली आहे. जागा एवढी मोठी मिळते ना की गार्डनिंगसाठी खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही याचा यूज करू शकणार आहात. त्यासोबतच आपला हा एवढा पार्ट इथे कव्हर देखील करून दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला जर तुमची कार लावायची आहे सेपरेट तुम्हाला इथे कव्हर करायची गरज पडणार नाही. अशा प्रत्येक गोष्टीची काळजी सुरुवातीला इथे ओनरने घेतली होती. तर ही झाली तुमची पार्किंग. आता बघूया आपण आपला हा 4 BHK bungalow आतमधून. आणि या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर, जो वास्तूप्रमाणे तुम्हाला पश्चिम दिशेला बघायला मिळतो. दरवाजाच्या दोघही बाजूला इथे आपल्याला शूरॅक बनवून दिलेली आहे, जी की पूर्णपणे ग्रेनाइट मध्ये असणार आहे. नळ कनेक्शन आपल्याला इथे देखील प्रोव्हाइड केलेलं आहे तुमची पार्किंग साफ करण्यासाठी. बाकी आतमधून देखील बघूया. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर आणि त्यासोबत इथे मिळतोय आपला सेफ्टी डोअर, जो की फॅब्रिकेटेड मध्ये असणार आहे. आणि इथून पुढे आल्यावर हा असणार आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला बघायला मिळते लिव्हिंग एरियाची 20 फूट बाय 15 फूट. हो, खूप मोठा लिव्हिंग एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग, त्यामध्ये लाइटिंग आणि त्यासोबतच झुम्मर देखील इथे प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी कॉर्नर असल्यामुळे आपल्याला साईडने देखील विंडो मिळते, फ्रंटने देखील विंडो मिळते. सर्व विंडो मध्ये इथे आपल्याला ही बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये साईडला पूर्ण ग्रेनाइट लावून दिलेला आहे. तर असं तुमचं हॉल, समोरच्या बाजूला असणार आहे आपली टीव्ही युनिटची जागा, जे देखील आपल्याला सुंदरशी पेंटिंग बघायला मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे आल्यावर इथे असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम, जे की आपल्याला दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्याआधी इथे मिळते आपली ही बेसिन.
आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला स्पेशियस डायनिंग एरिया. बघा आपण किती मोठा डायनिंग एरिया आपल्याला या ठिकाणी मिळतोय, जिथे की तुमचा 10 सीटचा डायनिंग टेबल व्यवस्थित ऍडजस्ट होईल एवढी मोठी जागा तुम्हाला सेपरेट डायनिंग साठी ते बघायला मिळेल. आणि या ठिकाणी देखील आपल्या डायनिंग एरियाच्या वरती फॉल सिलिंग आणि लाइटिंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं की कॉर्नर बंगलो आहे, त्यामुळे आपल्याला दोघंही साईडला विंडो मिळतात आणि तुमच्या डायनिंग एरियामध्ये पण चांगला नॅचरल लाईट तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यासोबतच डायनिंग एरियामध्ये इकडे आपला स्टोरेज एरिया देखील बघायला मिळतो आणि स्टोरेज एरियाच्या आतमध्ये इथे कबड देखील आहे. आणि त्यानंतर डायनिंग एरियाच्या समोर असणार आहे आपलं किचन, जे की तुम्हाला फुल्ली फर्निश बघायला मिळतं, म्हणजे किचन ट्रॉली पण आहे ज्यामध्ये, आणि त्यासोबतच किचन कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. हे समोरच्या बाजूला देखील कॅबिनेट आहेत, वरती ग्लास कॅबिनेट असणार आहे. आणि यानंतर इथल्या साईडला असणार आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरियामध्ये येण्यासाठी देखील इथे आपला डबल डोर मिळतोय, एक वुडन डोर आणि सेकंड आपला हा सेफ्टी डोर. बाकी पाठीमागच्या बाजूला असणार आहे तुमचा इथे वॉशिंग मशीनचा पॉईंट आणि त्यासोबत सर्व प्लंबिंग पॉईंट. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक गेट बघायला मिळतंय, जिथून जातोय आपण आपल्या ओपन स्पेस मध्ये, कारण की पाठीमागच्या बाजूला आपला हा ओपन स्पेस असणार आहे. ही जागा कायमस्वरूपी मोकळी असणार आहे, ज्यामुळे चांगला चांगला प्रकाश आणि चांगलं व्हेंटिलेशन तुम्हाला तुमच्या घरामध्ये मिळणार आहे. ग्राउंड फ्लोअर तर आपण बघितलेलंच आहेत, आता वरती आहेत आपले 4 बेडरूम, ते देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या या रो बंगलोच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले सर्व बेडरूम आहेत. त्यातील हा आपला पहिला बेडरूम किंवा तुम्ही याचा हॉल सारखा देखील यूज करू शकता. साईज मिळते तुम्हाला 18 फूट बाय 10 फुटाची. बघू शकता खूप मोठा एरिया मिळतोय आणि त्यासोबतच आपल्याला इथे देखील फॉल सिलिंग आणि लाइटिंग सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी आपला वॉलवर इथे सुंदरसं आकर्षक टेक्स्चर देखील करून दिलेलं आहे. त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपली बाल्कनी आणि ही आहे तुमची बाल्कनी, बिग साईज आणि फुल्ली कवर्ड बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला इथे आपल्याला झाडं देखील लावून दिलेले आहेत आणि पुन्हा वरतून देखील कवर्ड करून दिलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये इथे हा झुला देखील मिळणार आहे. कुंड्या लावण्यासाठी पण आपल्याला चांगली समोरची जागा इथे यूज करण्यासाठी मिळणार आहे. तर अशी झाली तुमची ही बाल्कनी. आता बघूया आपले बाकीचे बेडरूम. आणि त्यानंतर येण्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला अजून एक बेडरूम आणि हा आहे आपला बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 10 फूट बाय 12 फुटाच्या साईज मध्ये. आणि या बेडरूम मध्ये आपल्याला दोघे साईडला विंडो बघायला मिळतात, कारण तेच आहे, कारण की आपला हा कॉर्नर बंगलो आहे. बाकी समोरच्या भिंतीवर आपल्याला इथे आकर्षक पेंटिंग करून दिलेलं आहे आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग तुम्हाला या रूम मध्ये देखील मिळणार आहे. आपल्या या सेकंड बेडरूम नंतर समोरच्या बाजूला आहेत आपली 2 बेडरूम आणि दोघांच्या सुरुवातीला या ठिकाणी असणार आहे आपलं टॉयलेट.
आणि वॉशरूमच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपला तिसरा बेडरूम. आणि हा आहे आपला तिसरा बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 10 फूट बाय 14 फुटाच्या साईज मध्ये. आणि या बेडरूम मध्ये आपल्याला इथे एक आकर्षक फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे इतर रूम पेक्षा आणि त्यामध्ये देखील सर्व लाईट फिटिंग इथे करून दिलेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला चौथा आणि शेवटचा बेडरूम. हा आहे आपला चौथा आणि शेवटचा बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फुटाची. समोरच्या बाजूला आहे आपली एक विंडो आणि त्यासोबत स्क्वेअर शेप मध्ये एक आकर्षक फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग सुद्धा. तर असं आहे संपूर्ण आपला हा रो बंगलो. आता वरती असणार आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. बिग साईज टेरेस बघायला मिळतोय, कारण की बंगलो टेरेस आहे त्यामुळे चांगली जागा मिळते. काही कार्यक्रम फंक्शन साठी अतिशय उत्तम स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. बाकी वरती मिळणार आहे आपल्याला डबल टाक्या, ज्यामुळे चांगलं स्टोरेज तुम्हाला तुमच्या या पूर्ण बंगलोमध्ये मिळतंय, कारण की आपला अंडरग्राऊंड टाके देखील मिळणार आहे. बघू शकतो खूप चांगला मोठा स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा कॉर्नर बंगलो, जो की आहे 1550 स्क्वेअर फीटच्या 153 वाराच्या प्लॉटमध्ये हा पूर्ण कन्स्ट्रक्ट केलेला आहे. लोकेशन आहे बोरगड, न्यू ग्रेस अकॅडमीच्या अगदी समोरच्या बाजूला आहे आपला हा बंगलो. प्राइसिंग असणार आहे 65 लाख रुपये. अधिक माहिती हवी असेल तर खाली हा ओनरचा नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या बंगलोवर व्हिजिट करा. तर असा आहे संपूर्ण बंगलो. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.